जे आमरण उपोषण चालू आहे स्वतःच्या घरकुलाचं हक्काचं घर देण्याबाबत, प्रशासनाने याकडे त्या लवकरात लवकर लक्ष देण्यात यावं. कारण या लोकांचं असं म्हणणं आहे की आज गेली 25-30 वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी राहतो आणि त्या ठिकाणी राहूनसुद्धा आम्हाला त्या ठिकाणाहून काढून देण्यात येत आहे की ती जागा एका दवाखान्याची दाखवली जात आहे आणि त्या ठिकाणी आमचे घर हे तोडण्यात येत आहे. पण याकडं कलेक्टर मॅडम ह्या लक्ष देत नाही आणि या ठिकाणी उपोषण चालू असताना या उपोषणामध्ये ह्या ज्या काही लेडीज आहेत, ही काही जी बाई आहे ही अतिशय कमजोर झालेली आहे. तर यांच्याकडे आपण बोलू. काय म्हणते ताई आपली तब्येत? हां,
माझ्या आईची तब्येत नाही चांगली. या कलेक्टर मॅडमना पाया पाहिजे. आम्ही लहानाचे मोठं इथेच झालो, तिथंच आहे. कलेक्टर मॅडम म्हणते आम्ही रहिवासी नाही, सगळे डॉक्युमेंट आहे आमच्यापाशी. उद्या कमी जास्त झालं तर कलेक्टर मॅडमच्या समोर मी मायला नेऊन उभं करतो उद्या.
कधीपासून तब्येत बिघडली?
तब्येत कालपासून बिघडली. जरासं लक्ष नाही द्यायला लागलं तर मॅडम काय नाही, जरासं बघा पाहिजेत ना इकडं.
हॉस्पिटलची सरकारी दवाखान्याची गाडी आली होती इथे?
इथं आली होती पण आईला जायचं नाही. इथंच करायचं, इथं मरो का काही हो, आम्ही घरकुल मिळाल्याशिवाय जाणार नाही.
या सर्व लोकांचं हेच म्हणणं आहे की आम्ही घरकुल मिळाल्याशिवाय या ठिकाणून जाणार नाही आहे. तरी या प्रशासनानं या लोकांचा विचार करून यांना लवकरात लवकर यांचं स्वतःचं घरकुल देऊन यांना पुरस्कृत करावं. आपण पाहतात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत. कैलास महाजनसोबत शेख सरवर, रिसोड, वाशिम.
बोला आपलं नाव. मी जगदीश मानोतकर, वाशिममध्ये राहतो. गेल्या 10 ते 15 वर्षापासून अतिक्रमणधारक झोपडपट्टी धारकांना मी न्याय मिळवून देतो. वस्तुस्थिती अशी आहे की वाशिम येथील झोपडपट्टी धारक वार्ड क्रमांक 3मध्ये गेल्या 30 ते 40 वर्षापासून हे वास्तव्यात राहतात. यांना कोणत्याही प्रकारचं हक्काचं घर नाही आहे, कोणत्याही प्रकारचं घरकुल नाही आहे. परंतु अचानक यांना नोटीस आली जिल्हा परिषद आरोग्य केंद्रामार्फत. तिथे आरोग्य केंद्राचं बांधकाम चालू आहे, इमारतीचं बांधकाम चालू आहे, तिथे प्रशिक्षण केंद्राचं बांधकाम चालू आहे. तर या झोपडपट्टी धारकांनी या अगोदर 13/9/2024ला, त्यानंतर 28/7/2024ला, त्याचबरोबर 22/4/2024ला असे वेगवेगळे पत्रव्यवहार केलेले यांना शासनाला की आम्हाला घरकुल हक्काचं करून द्या. 24/12च्या दिनी हे उपोषणाला बसले सुद्धा होते. 27/12ला यांनी उपोषण मागं घेतलं आणि माननीय कलेक्टर महोदय यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित जागा देऊ.
तोंडी दिलं तर तुम्हाला की लिहून दिलं?
हां, हे आश्वासन त्यांना तोंडी दिलेलं आहे.
तोंडी आश्वासनामुळं या लोकांनी उपोषण मागं घेतलं.
मागे घेतो.
परंतु आता कलेक्टर मॅडम म्हणतात आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारची जागा देऊ शकत नाही, कोणत्याही प्रकारचं तुम्हाला आम्ही घरकुल मान्य करून देऊ शकत नाही. तर आता बघा तुमची परिस्थिती बघा. आता वाशिमच्या जिल्हाधिकारी मॅडमनी आपलं जे आश्वासन आहे ते त्यांनी मोडीस काढलेलं आहे. आज तुम्ही बघू शकता ही महिला बेशुद्ध झालेली आहे. तिकडे वयोवृद्ध महिला सुद्धा बेशुद्ध झालेल्या आहेत. ही महिला सकाळपासून बेशुद्ध आहे, ती तिकडच्या 2-3 वयोवृद्ध महिला सुद्धा बेशुद्ध आहेत. तर जर मॅडम यांना घरकुल मान्य करून द्यायचं नव्हतं तर त्यांनी तोंडी आश्वासन का दिलं? का यांची तुम्ही यांच्याशी खोटे बोलले? कलेक्टर मॅडम यांनी उपोषण सोडवण्याच्या वेळी जे तोंडी आश्वासन दिले होते त्याची पूर्तता करावी, ते तोंडी आश्वासन पूर्ण करावं. यांना जर बांधकाम करायचं असेल, आमचा विरोध बांधकामाला नाही आहे, परंतु जे मोडीत जे घर पडत आहे 31/1 पर्यंत त्यांना दिलेला आहे टाईम, 31/1च्या नंतर मग बुलडोजर लावून यांचं घर ते पाडतील. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, इथलच्या झोपडपट्टी धारकांचं म्हणणं आहे, यांना नमुना 8 द्या त्या जागेचा, किंवा दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित जर करायचं असेल तर त्यांना हक्काचं घर द्या, स्वतःचं घर द्या, स्वतःची जागा द्या, घरकुल मान्य करून द्या. अन्यथा हे उपोषण असंच चालेल असं या सर्व अतिक्रमणधारकांचा मनीषा आहे आणि त्यांचा निश्चय आहे.
त्या पहिले मॅडमना नोटीस दिली का तुम्हाला?
नोटीस आम्हाला जिल्हा आरोग्य केंद्र वाशिमच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून नोटीस आलेली आहे त्यांना. पाहू ती नोटीस.
हे किती दिवस झाले नोटीस आली तुम्हाला?
आम्हाला 8 ते 1 मिनिट पाहू द्या, आम्हाला 10 ते 15 दिवस झाले नोटीस आलेली आहे. 17/1 आमच्या हातामध्ये पोहोचली आणि हा नोटीसवर असं आलेलं आहे, सरळ सरळ आहे आपलं अतिक्रमणधारक जे तुम्ही टीन जे पत्र किंवा जे तुम्ही जे अतिक्रमण केलेलं आहे ते तुम्ही काढून घ्यावं, अन्यथा 31 तारखेला तुमचं जे घर आहे, बांधकाम आहे ते पूर्ण पाडून टाकू.
त्या नोटीसवर काय तुम्ही वाचलं का? पूर्ण पाडून टाक.
हा 27/1 यांना नोटीस इश्यू झालेली आहे आणि यामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही 12,600 चौरस मीटर क्षेत्र जे प्रशिक्षण केंद्राचं अतिक्रमित केलेलं आहे, ज्या ठिकाणी औषध भांडार निवासस्थान हे बांधकाम होणार आहे, तर हे प्रशिक्षणाच्या बांधकामासाठी ते बांधकाम चालू आहे, तर तुम्ही तुमचं जे अतिक्रमण आहे त्यामध्ये टीन पत्रे, बेड कॉन्क्रीट हे त्वरित काढून घ्यावं.
हां हां हां.
आमचं एवढंच म्हणणं आहे, आमच्या झोपडपट्टी धारकाच्या हद्दीतलं बांधकाम तुम्ही करा, आमच्या हद्दीतलं बांधकाम तुम्ही थांबवा आणि त्याच ठिकाणी आमचं घरकुल मान्य करून द्या. कारण यांच्याकडं महसूल अधिनियम 1966च्या नुसार, 1966च्या नुसार महसूल अधिनियम काय म्हणते 1966चा की कलम 2(1 नुसार, महसूल अधिनियम 1966च्या कलम 2(1 नुसार जर आपल्याकडे जर काही रहिवासी पुरावा असेल तर तुम्ही तिथले कृषक आहात. तर एक कृषक म्हणल्यापेक्षा हे रहिवासी आपण तिथं समजू.
हा, आणि कलम 2च्या नुसार काय आहे, त्या जमिनीचा महसूल करण्याचा शासनाचा अधिकार दुसऱ्या व्यक्तीकडे मालकी हक्काने हस्तांतरित करतो होतो. म्हणजेच ती जमीन या रहिवाशाची कायमस्वरूपी जमीन आहे. म्हणजे हे तिथलचे मालक आहेत आणि आज हे तिथे भाडेकरूसाठी तिथे राहत आहेत.
जमीन आहे. मला काय?
तर माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना सांगतो, महसूल अधिनियम 1966चा कायदा आहे, ते तुम्ही थोडं वाचावा आणि यांना तात्काळ घरकुल मंजूर करून द्या. नमुना 8 यांच्या नावावर द्या, यांच्या ठिकाणी ज्यांना घरकुल मंजूर करून द्या. आणि जर घरकुल मंजूर नसेल होत तर दुसऱ्या ठिकाणी यांची जमीन स्थलांतरित करा, यांना कायमची जमीन हे करून द्या, मान्य करून द्या, एवढी यांची मागणी आहे.